कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि
एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीने राज्य सरचिटणीस माननीय श्री वैभवजी खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष श्री ऋषिकेश मनोहर कानडे यांच्या माध्यमातून खेड शहरातील माथाडी कामगार यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार करताना माजी जिल्हाध्यक्ष नंदू साळवी, प्रदीप भोसले आणि प्रशांत बारटक्के उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं एक मे कामगार दिनाच्या निमित्तानं खेड शहरामध्ये जे मेहनत करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, अशा आमच्या इथल्या बाजारपेठेचा कणा असलेले हे सर्व आमचे सहकारी, आज त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मराठमोळी असलेली गांधी टोपी, टॉवेल आणि डबा देऊन त्यांचं या ठिकाणी.